रुकडी येथे पश्चिम महाराष्ट्रामधील सर्वात मोठी खासदार दहीहंडीचा थरार. रुकडी येथे श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्त खासदार दहीहंडी 3 पर्व मोठ्या जल्लोषात आणि दिमाखात पार पडला. या दहीहंडीचे उत्सवाचे आयोजन 23 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजतापासून रुकडी येथे मराठी शाळेच्या भव्य पटांगणात करण्यात आले होते. विजेत्या गोविंदा पथकास 1,11,111 रुपये तसेच सहभागी गोविंदा पथकासाठी विविध आकर्षक बक्षीसही देण्यात आले. खासदार दहीहंडी यावेळी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने, आमदार अशोकराव माने, राजेंद्र यड्रावकर, अविनाश बनगे, माजी आमदार सुजित मिणचेकर, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, रवींद्र माने तसेच रुकडी ग्रामपंचायत सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच व इतर ग्रामपंचायत सदस्य हजर होते. या कार्यक्रमाप्रसंगी महिलांना विशेष बैठक व्यवस्था केली होती. यावेळी डीजे, लाईट यांचाही भव्य थाट पाहायला मिळाला. खासदार दहीहंडी 2025 मानकरी कुंटवाडमधील गोविंदा पथकाने 8 मनोरे उभे करून दहीहंडीचा मान मिळवला. पत्रकार विठ्ठल कुंभार, रुकडी.
हा, शाबाश.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं चढाई.
शांत शांत शांत, सगळे शांत, शिस्तीत. ए गडबड नाही, चल. ए ए ए गडबड नाही अजिबात, चल पलीकडे चल किरण, चल किरण, शाबाश, चल शिस्तीत चल, शाबाश, चल समोर टाईट बरं, छाती काढून शाबाश, टाईट. ए दोन नंबर टाईट, जीवन टाईट रे ओम्या, चल चल बाबू, शाबाश, चल, गडबड नाही किरण, टाईट बर, चल चल रे अमोल, चल चल, एक मिनिट गेलाय, चल ए सोन्या, शाबाश, चल.
पहिला, दुसरा, तिसरा. अतिशय धाडशी लक्ष्मी सर्वात वरच्या थरावरती आहे.
शाबाश. चल. चल शिस्तीत. ए ए ए ओम्या, टाईट बरं ओम्या.
दादा.
सगळे हात क्लोज क्लोज सगळे खालचे, शाबाश, ओट.
नाव्या पाटील म्हणून आहे, तिला लक्ष्मी म्हणतात सगळे.
शिस्तीत, ओट शिस्तीत, शाबाश.
लक्ष्मी वरच्या थरावरती आहे.
लक्ष्मी ओट.
जोरदार टाळ्या.
उतर शिस्तीत.
त्यांच्या या प्रयत्नासाठी सावकाश.
सगळे उतर. उतर सगळे. एक मिनिट उतरलाय, शाबाश. ए किरण, किरण, उतर.
सावकाश उतरायचं.
शाबाश, उतरलाय, कमी होतोय लोड, शाबाश, उतर, रिलीज, शाबाश शाबाश, उतर.
मोबाईल टॉर्च सुरू करायचे.
स्क्रीन सुद्धा ऑफ करा.
क्रेनच्या समोर आणि आजूबाजूला जे पुरुष उभे आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. आपणा सर्वांचे लाडके खासदार आणि त्यांच्या मार्गदर्शनातून, संकल्पनेतून खासदार दहीहंडी उत्सव 2000 11,111 रुपये मिळवण्याचं ध्येय.
झालं झालं, फक्त राज उठायचं आहे, थांबा.
1, 2, 3, 4, 5, 6, सातवा थर.
राज इथे व्यवस्थित, गडबड नको. नाही नाही नाही, येत नाही, येत नाही सुद्धा. चला उतरा उतरा, खाली उतरा.
सावकाश.
महिलांना देखील विनंती आहे, आपल्याकडे देखील डान्स केला. तिसऱ्या थराची तयारी. अनावश्यक लोक जे आतमध्ये आहेत, त्यांनी कृपया बाहेर या. संघ सोडून आणि संयोजन समिती सोडून सर्व बाहेर या. आणि पहा किती सुंदर नरसिंह गोविंदा पथकची ही चढाई पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या थराची पूर्ण झालेली आहे. चौथा थर रचण्यामध्ये यशस्वी होत आहेत आणि छोटा गोविंदा पाचवा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. जोरदार टाळ्या. सहा थर अतिशय चांगल्या पद्धतीनं. गो
जरा जरा प्रेक्षकांना विनंती आहे, जरा समोर या. संयोजन कमिटीने जरा जवळ जवळ जरा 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 जवळ, चला जवळ, हात वर करा सर्वांनी.
हात हात सपोर्टसाठी हात या पुढं.
चला, शेवटची दोन राहिल्या, जायचे फास्ट.
सपोर्टसाठी हात वरती.
चला चला, फास्ट फास्ट, लय वेळ आलाय आदित्य, वेळ आलाय. आला त्याला आदित्य. चल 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 राज, चल राज, चल चल. झाला झाला, राज बसालाय,
पहिला, दुसरा, तिसरा.
राज बसालाय.
जोरदार टाळ्या.
चला चला, उठाला उठाला, चला. हांडी हांडी त्या गडबड नको. मार मार, व्यवस्थित मार.
आणि या ठिकाणी नरसिंह गोविंदा पथक.